So hello everyone guys, welcome back to YouTube channel KNOWLEDGEकिडा. विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांसाठी खूपच महत्त्वाची आणि आनंदाची एक योजना इथं आहे दोन हजार चोवीस पंचवीसच्या या विद्यार्थ्यांसाठी. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्हाला काय दिसत आहे तर ते म्हणजेच की योजना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेतून विद्यार्थ्यांना निवास भत्ता. सर्वात महत्त्वाचं आहे, जे विद्यार्थी यावर्षी बारावीची ज्यांनी बोर्डाची परीक्षा दिली, बारावीची बोर्डाची परीक्षा दिल्यानंतर आता ते ॲडमिशन करणार आहेत प्रथम वर्ष म्हणजे फर्स्ट इयरला. त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी अगोदरच इथं ॲडमिशन वगैरे केलेली असेल, ओके. आणि महत्त्वाचं काय आहे की जे विद्यार्थी यावर्षी बारावीला नसतील पण त्यांनी एक दोन वर्षाच्या अगोदर म्हणजे आता विद्यार्थी सेकंड इयर थर्ड इयरला असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, ही योजना आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे इथं अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे चोवीस पंचवीसपासूनच या योजनेचा इथं विद्यार्थी इथं लाभ घेऊ शकतील या वर्षीपासूनच, ओके. तर पाहू शकता की ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेतून विद्यार्थ्यांना निवास भत्ता निवास भत्ता मिळणार आहे. म्हणजे नेमकं काय मिळणार आहे विद्यार्थ्यांना, तर पहा आपण इथं पाहूया. तर पाहू शकता की इतर मागास वर्ग, ओके, नंतर विमुक्त जाती, नंतर भटक्या जमाती, विशेष मागास वर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी योजना, ओके. म्हणजेच काय की जे विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घ्यायचं आहे, उच्च शिक्षण म्हणजेच काय, डिग्री झालं, ओके. तर डिग्रीसारखे जे उच्च शिक्षण आहे ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचं आहे तशा विद्यार्थ्यांसाठी की ज्यांची इथं जात कोणती असेल, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागासवर्गातील उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी, ठीक आहे, त्यांच्यासाठी योजना आहे. योजना कशा पद्धतीची आहे पहा सांगतो मी तुम्हाला. तर या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना अडोतीस ते साठ हजार रुपयापर्यंत निवास भत्ता इथं मिळणार आहे. पाहू शकता दरवर्षी, ओके, दरवर्षी अडोतीस ते साठ हजार रुपये विद्यार्थ्यांना इथं एका विद्यार्थ्याला मिळणार आहे. म्हणजे पाहू शकता की अडोतीस ते साठ हजार जर एका विद्यार्थ्याला मिळत असतील, जर विद्यार्थी इथं राहत असेल बाहेर शिकण्यासाठी तर एका वर्षाचा पूर्ण खर्च त्याचा इथं निघू शकतो या योजनेमधून. तर कसे मिळवायचे, कोणाला मिळतील इथं, चला मी सांगतो. कारण की पाहू शकता हे जे तुम्हाला इथं दिसत आहे ते म्हणजेच की जो महाराष्ट्राचा अर्थसंकल्प झाला आहे दोन हजार चोवीस पंचवीसचा आता झालेला आहे, तर त्यामध्ये हे योजनेचा इथं उल्लेख केलेला आहे, ओके. आता पहा याच योजनेशी रिलेटेड महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे, ओके. न्यूजपेपरमध्ये पहा आलेलं होतं, पाहू शकता एकोणतीस जून दोन हजार चोवीसला याबाबत इथं मेन्शन केलेलं आहे. काय मेन्शन आहे पहा सांगतो मी तुम्हाला नेमका कोणत्या आणि कशा विद्यार्थ्यांना इथं फायदा होणार आहे. O B C, S B C, एन टी प्रवर्गातील जे विद्यार्थी असतील, आता लक्षात घ्या, जे विद्यार्थी ओ बी सी कॅटेगरी, नंतर एस बी सी आणि नंतर एन टी या कॅटेगरीमधून विद्यार्थी असतील, ओके, आणि त्यांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल, ओके, तर उच्च शिक्षण घेताना पाहू शकता घेणाऱ्या पण वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना, वसतिगृह म्हणजेच काय, हॉस्टेल. आता ज्या विद्यार्थी ह्या कॅटेगरीमधून असतील आणि पुढे कुठंतरी समजा शिकण्यासाठी गेले पण त्यांना हॉस्टेल नाही मिळाले, ओके, त्यांना हॉस्टेल नाही मिळाले या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना, O B C, S B C किंवा एन टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना, तर त्यांच्यासाठी ही योजना आहे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत दरवर्षी अडोतीस ते साठ हजार रुपयापर्यंत निवास भत्ता देण्यात येणार आहे. म्हणजे समजा तुम्ही या कॅटेगरीमधून असाल, O B C, S B C किंवा एन टी कॅटेगरीमधून, आणि तुम्ही समजा बारावीनंतर एखाद्या कोर्सला समजा इंजिनिअरिंगला गेले आणि तिथं तुम्ही ॲडमिशन केली पण तुम्हाला हॉस्टेल नाही मिळालं, तुम्ही बाहेर रूम करून वगैरे राहता, तर तुम्हाला इथं काय मिळणार आहे, अडोतीस ते साठ हजार रुपयापर्यंत निवास भत्ता इथं मिळणार आहे. तर या योजनेअंतर्गत तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. तर योजना आता आपल्याला सांगितलेली आहे, याचा जी आर वगैरे यायचा बाकी आहे. जसा जी आर प्रसिद्ध होणार आहे तुम्हाला अपडेट देणार आहे. फॉर्म कसा भरायचा, कुठे भरायचा सर्व माहिती सांगणार आहे. त्या अगोदर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, जेणेकरून तो याचा फायदा घेऊ शकतील. आणि अशाच पद्धतीचे महत्त्वाचे स्कॉलरशिप रिलेटेड किंवा अदर विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे शैक्षणिक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा. Thank you.